नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 27 सप्टेंबर 2024 neet UG 2024मधील प्रोसेसमधील CET sale मार्फत चालवल्या जाणाऱ्या MBBS BDS group एमधील दुसऱ्या राऊंडचा महत्त्वाचा दिवस. वास्तविक आपल्या सर्वांना माहीत आहे की 25 तारखेपर्यंत पहिल्या राऊंडमध्ये MBBS BDSमध्ये घेतलेलं ॲडमिशन सोडण्यासाठी किंवा त्याला आपण राजीनामा देण्यासाठी किंवा आपण त्याला रेजिग्नेशन देण्यासाठीचा शेवटचा दिवस होता. आणि त्यानंतर सीट मॅट्रिक्स येण्यासाठी 26 सप्टेंबर म्हणजे कालचा दिवसाला आपल्याला सीट मॅट्रिक्स यायला हवं होतं. वास्तविक सीट मॅट्रिक्स आजपर्यंत आलेलं नाही. आज 27 तारखेची सकाळी 6 वाजून 2 मिनिट झालेले आहेत, तरीसुद्धा आता सध्या तरी सीट मॅट्रिक्स आलेलं नाही. आलं की मी तुम्हाला सगळ्याला कळवेल. वास्तविक आता सीट मॅट्रिक्स म्हणजे काय असतं की सेकंड राऊंड हे कोणत्या सीटसाठी चाललेलं असतं. आता त्याच्यामध्ये व्हर्च्युअल सीट मॅट्रिक्स आणि क्लिअर सीट मॅट्रिक्स असं पण असतं. पण ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं किती सीट वेकंट आहेत ते आपल्याला लक्षात येऊ शकतं. बऱ्याच वेळा क्लिअर जे असतं ते फार महत्त्वाचं असतं. सीट मॅट्रिक्स म्हणजे आपल्याला या राऊंडमध्ये किती सीट वेकंट आहेत आपल्या कॅटेगरीला आणि कोणत्या कॉलेजमध्ये, कॉलेजनुसार आणि त्याचबरोबर कॅटेगरीनुसार seat available for round 2, दुसऱ्या राऊंडसाठी अवेलेबल असणाऱ्या सीट मॅट्रिक्स येत असतं. ते आलेलं नाही आणखी, आल्यानंतर 100% मी तुम्हाला सांगेन. आज 27 तारखेपासून 29 तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायची. चॉईस फिलिंग कशी करायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये विस्तृत सांगणार आहे. 30 तारखेला रिझल्ट लागणार आहे आणि पुन्हा 1, 2, 3, 4 पर्यंत आपल्याला पुढे रिपोर्टिंग करायचं आहे, म्हणजे जॉईनिंग करायचं आहे. आता याच्या अगोदरचं सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगेन की पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना काही सीट अलॉट झालेलं होतं तरी फ्री एक्झिटमधून घेतलं काही नाही घेतलं काही चालत होतं, कारण पहिल्या राऊंडला आपल्याला फ्री एक्झिट होते. फ्री एक्झिट म्हणजे काय की फक्त पहिल्या राऊंडला कॉलेज अलॉट झालं तरी आपल्याला नाही घेतलं तरी चालू शकतं, म्हणजे ते जॉईन नाही केलं तरी चालू शकतं. ह्यालाच फक्त फ्री एक्झिट म्हणतात. फक्त ते पहिल्याच राऊंडला आहे, दुसऱ्या राऊंडपासून फ्री एक्झिट नाही. त्यामुळे चॉईस फिलिंगसाठी सर्वात महत्त्वाचा टॉपिक तो पण आपल्यासमोर आहे. आता काही विद्यार्थ्यांनी एम्स असेल, जिपमर असेल, ऑल इंडिया कोट्यामधून समजा डीम्ड कॉलेजेस जर घेतलेलं असेल, जॉईन केलेलं असेल पहिल्या राऊंडमध्ये, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक नोटिफिकेशन का आलेलं आहे MCCचं की ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं आणि ते जॉईन केलेलं आहे, कोणतं मी MCCच्या ऑल इंडिया कोट्याचा डीम्ड किंवा AIIMS JIPMER किंवा 15% गव्हर्नमेंट कोट्यामध्ये MBBS BDSसाठी ज्यांनी घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना रेजिग्नेशनसाठी मुदत 1 ऑक्टोबरची दिलेली आहे. 1 ऑक्टोबर का दिले बघा, आपलं जर 30 तारखेला संध्याकाळी किंवा दुपारी रिझल्ट लागला तर तिथून पुढे एक दिवस आपलं त्यांनी ठेवलेला आहे. उदाहरणार्थ 599च्या विद्यार्थ्यांनी डीम्ड कॉलेज एखादं घेतलेलं असेल तर त्यासाठी त्यांना एक संधी उपलब्ध होऊ शकते की जर समजा इकडे स्टेटमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये सीट अलॉट झालं तर अशा विद्यार्थ्यांनी तिकडे जाऊन 1 तारखेच्या संध्याकाळी 5 वाजून 50 मिनिट, 5 वाजून 30 मिनिटापर्यंत म्हणजे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रेजिग्नेशन द्यायचं आहे. त्यांची फीज मात्र म्हणजे जी भरलेली फीज आहे, म्हणजे त्या कॉलेजची फीज भरलेली असेल समजा 17.5 लाख रुपये असेल, 20 लाख, हे फोरफिट होणार नाही. त्याचबरोबर डिपॉझिटसुद्धा फोरफिट होणार नाही, बरोबर. ज्या विद्यार्थ्यांचं पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं आहे आणि दुसऱ्या राऊंडमध्ये काहीच अपग्रेड झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनासुद्धा ते कॉलेज आपल्याला फोरफीचर ऑफ फीज होणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं की फोरफीचर ऑफ डिपॉझिट असं म्हटलं जातं. MCCच्या ऑल इंडिया कोट्यामधल्या रजिस्ट्रेशनमध्ये 1/10/2024पर्यंत आपल्याला रेजिग्नेशन देता येतं आहे. 30 तारखेला रिझल्ट आहे तर 30 तारखेच्या नंतर एक दिवस आपल्याला मिळतो आहे. फर्स्ट राऊंडमध्ये आपल्याला जर सीट अलॉट झालेलं असेल आणि आपल्याला ते जर जॉईन झालेलं असेल, म्हणजे ते जॉईन केले म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं तुम्ही जॉईन केलेलं आहे आणि अपग्रेडेशन दुसऱ्या राऊंडमध्ये झालेलं असेल तर तुम्ही ते न घेता पहिल्या राऊंडचं जे काही जे पहिल्या राऊंडमध्ये, पहिल्या राऊंड मला एक कॉलेज मिळालेलं आहे, ते कॉलेज मी जॉईन केलं आहे, घेतलं आहे आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला अपग्रेडेशन झाले आणि दुसरं मिळाले, ते कॉलेज जर समजा न घेता पहिल्या कॉलेजला राजीनामा दिला तर तुमची फीज फोरफिट होणार नाही. त्याचबरोबर सेकंड राऊंडमध्ये जर समजा तुम्ही जॉईन केलं, आता समजा स्वतः त्यावेळेस मात्र स्वतः विद्यार्थी त्या ठिकाणी लागतो आणि सेकंड राऊंडमध्ये जर समजा जॉईन केलेलं असेल, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये मिळाल्यानंतर दुसऱ्याला अपग्रेड झाल्यानंतर जॉईन केलेलं असेल आत्तापर्यंत, तर त्याला म्हणजे समजा 27 तारखेची मुदत होती ना आजपर्यंत, मग आजपर्यंत त्यांनी जॉईन केले आणि त्यांना 1 तारखेपर्यंत राजीनामा द्यायचा, त्यांचे मात्र डिपॉझिट फोरफिट होणार आहे. हे झालं राजीनाम्याचे नियम. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यांनी सेकंड राऊंडमध्ये पहिल्यांदाच अलॉट झालेलं असेल किंवा अपग्रेड झालेलं असेल त्यांनी सोडून दिले सीट, अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र 2 लाखाचं डिपॉझिट बुडणार आहे. आता हे डिपॉझिट बुडणारनंतर हे MCCचं 2 लाखाचं डीमचं डिपॉझिट आहे, परंतु गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंटसाठीचं कॅटेगरीसाठी 5,000 डिपॉझिट आहे आणि ओपन आणि EWSसाठी 10,000 डिपॉझिट आहे. हे डिपॉझिटसाठी सुद्धा तेच नियम आहे, म्हणजे AIIMS जिपमरसाठी सुद्धा तेच नियम आपल्याकडे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. आता चॉईस फिलिंग आपल्याला करण्यासाठीचे नियम काय आहेत, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस पहिल्या राऊंडमध्ये ज्यावेळेस ज्यांना कोणतंच कॉलेज मिळालेलं नव्हतं अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र आपण सांगत असायचो की तुम्ही जास्तीत जास्त कॉलेजेस टाका. म्हणजे का, तर बरेच वेळा आपण आपले मार्क्स किती आहे, ऑल इंडिया किती रँक किती आहे किंवा SML किती आहे ह्याचा अभ्यास न करता मला हेच कॉलेज पाहिजे किंवा हेच कॉलेज पाहिजे अशा प्रकारची गोष्ट करत असतो, किंवा गेल्या वर्षी या मार्क्सला मिळालं म्हणजे यावर्षी मला पण मिळेल असं. पण तो समज आहे, खरं तर SMLवरती अवलंबून असतं, ऑल इंडिया रँकवरती अवलंबून असतं. आता बऱ्याच वेळा आपण ऑल इंडिया रँकवरती अवलंबून आहे असं म्हणतो, परंतु ऑल इंडिया रँकपेक्षा सुद्धा या ठिकाणी SML महत्त्वाचं. तुमच्या राज्यामध्ये तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमच्यावरती किती मुलं आहेत त्याच्यावरती सिलेक्शन तुमचं अवलंबून असतं. त्यामुळे बऱ्याच वेळा गेल्या वर्षी 580ला गव्हर्नमेंट मिळाले तर ह्या वर्षी सुद्धा 580ला गव्हर्नमेंट मिळेल. म्हणजे उदाहरणार्थ 588ला मिळालं होतं पहिल्या राऊंडला, पण 588ला मिळेल ह्या वर्षी असं समज करणं असेल तर ते मार्कावर जाण्यात काय अर्थ नाही, SMLवर अवलंबून असतं. सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग करताना मात्र सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं होतं परंतु ते न जॉईन करता फ्री एक्झिट घेतलेली होती, अशा विद्यार्थ्यांनी मात्र पहिल्या राऊंडसारखी चॉईस फिलिंग करावी लागते. जास्त चॉईस फिलिंग द्यावी लागेल, कमी देऊन चालणार नाही. पहिल्या राऊंडमध्ये एखाद्याला कॉलेज अलॉट झालेलं होतं आणि ते त्यांनी जॉईन केलेलं आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी रिटेन्शन फॉर्म पण भरून दिलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना मात्र या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येणार नाही. पहिल्या राऊंडमध्ये एखाद्याला कॉलेज एखादं मिळालेलं असेल आणि रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला नसेल आणि त्याला बेटरमेंटसाठी या राऊंडमध्ये ट्राय करायचं असेल, अशा विद्यार्थ्यांनी मात्र या राऊंडमध्ये फक्त बेटर कॉलेज तुम्हाला वाटतात ना तेच कॉलेजेस तुम्ही या ठिकाणी चॉईस फिलिंगमध्ये टाकायचे आहेत. आता चॉईस फिलिंग करत असताना बेटरमेंट कसं समजायचं बाबा? बऱ्याच वेळा बेटरमेंट ही वेगवेगळ्या टॉपिकवर अवलंबून राहतं. खूप वेळा काही जण सिटी लेवल बघत असतात, म्हणजे मुंबई, पुणे, औरंगाबाद अशा प्रकारचे मोठी मोठी शहरं म्हणजे टॉपचं कॉलेज असं. दुसरा टॉपिक, दुसरा क्रायटेरिया कोणता बघा, ज्याची स्थापनाच खूप जुनी आहे ते चांगलं कॉलेज, जे जे स्थापना उशिरा झालेले आहे ते थोडंसं लोअर साईड असं समजलं जातं. तिसरा मुद्दा काय असेल, समजा ज्या विद्यार्थ्यांच्या हायर मार्क्सच्या विद्यार्थ्यांना जर ट्रेंड आहे, जो ट्रेंड असतो हायर मार्क्सच्या विद्यार्थ्यांना जे कॉलेज प्रेफरेबल केले जातात, आता समजा ज्यांना 680, 690 मार्क्स पडणारे विद्यार्थी हे त्या ठिकाणी प्रेफर करतात ते कॉलेज हायर लेवलचं आहे असं आपण समजतो.
दुसरं, त्यानंतर पुढचा मुद्दा कोणता असेल की ज्या ठिकाणी पेशंटची संख्या जास्त चांगल्या पद्धतीची आहे, त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगल्या पद्धतीचं आहे, मॅनेजमेंट चांगलं आहे, पेशंटचा फ्लो चांगला आहे किंवा कमी आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे रिव्ह्यू त्या ठिकाणी PG super PGची आहे किंवा नाही, त्यानंतर PGचं प्रिपरेशनसाठी चांगली व्यवस्था आहे किंवा नाही, आणि सगळा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फी स्ट्रक्चर हे कमी आहे किंवा जास्त आहे. असे खूप काही क्रायटेरियानुसार ते कॉलेज हायर साईड नाही किंवा लोअर साईड नाही. त्याचबरोबर गेल्या वर्षीचा कट ऑफ म्हणजे कट ऑफ हा किंवा पहिल्या राऊंडचा कट ऑफ, या सगळ्यांचा एकत्रित अभ्यास करायचा आहे बघा. ह्या सगळ्यांचा अभ्यास करून आपल्याला एक चॉईस फिलिंग बनवायची आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांना विचार करायचा की कॉलेजची स्थापना जी जुनी आहे ते किंवा आपल्यापासूनचं अंतर हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. खूप वेळा आपल्यापासूनचं अंतर पण बघितलं जातं. नंतर हॉस्टेल अवेलेबिलिटी किंवा नाही आहे याच्यामध्ये त्याच्या फी स्ट्रक्चरचं पण शक्यता असेल, किंवा काही कॉलेजचे रिव्ह्यू असतात, विद्यार्थी काही जुने असतात ते चांगलं वाईट या संदर्भामध्ये सांगत असतात. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण चॉईस फिलिंग द्यायची आहे. आता चॉईस फिलिंग देण्याच्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना सांगितले की ज्यांना आतापर्यंत कॉलेज कोणतंच मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना मात्र चॉईस फिलिंग जास्तीत जास्त द्यायचे पहिल्या राऊंडसाठीच. पहिल्या राऊंडला चॉईसला मी कसं सांगत होतो की हायर टू लोअर द्या, तुम्ही जाणार असेल त्या कॉलेजमध्ये द्या, वरती प्रेफरन्स द्या, त्याचबरोबर तुम्ही जास्तीत जास्त चॉईसेस द्या असं पण आपण म्हणत होतो. परंतु यावेळेस मात्र तुम्हाला तसं म्हणणार नाही. ज्यांना कॉलेज मिळालेलं नाही त्यांना पहिल्या राऊंडसारखीच चॉईस फिलिंग द्यायची. ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे आणि जॉईन केलेलं आहे याने मात्र ज्या कॉलेजला मी जाणार आहे तेच कॉलेजेस चॉईस द्यायचे आहे. म्हणजे आता मला आत्ता जे अपग्रेड करायला गेलो आणि गेल्यानंतर मला लक्षात आलं की हे कॉलेज मला नाही चांगलं वाटतं, मला पहिल्याच कॉलेज चांगलं होतं तेच मला राहू द्यायचं आहे, तर तसं होत नाही, हे लक्षात घ्या. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन केलेलं आहे, ॲडमिशन घेतलेलं आहे, त्या ठिकाणी फीजचा डिमांड ड्राफ्ट दिलेला आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स तिथे घेतलेलं आहे, म्हणजे ते ॲडमिशन आपलं फायनल झालेलं आहे. पण तुम्ही प्रोसेसमध्ये भाग घेतल्यामुळे किंवा तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून न दिल्यामुळे दुसऱ्या राऊंडमध्ये तुमचा चॉईस फिलिंग दिल्यामुळे तुमचा विचार केला जाणार आहे. आता रिटेन्शन फॉर्म मला भरून द्यायचा होता पण मी दिलेला नाही, मला तेच कॉलेज फायनल ठेवायचं, मला प्रोसेसमध्ये राहायचं नाही, अशा विद्यार्थी काय करू शकतात बघा, काहीच करायचं नाही, चॉईस फिलिंग नाही दिली की आपलं रिटेन्शनसारखी गोष्ट आहे. आलं लक्षात मी काय म्हणतो ते, ज्यांनी रिटेन्शन भरून दिलेलं नाही आणि ते पहिलं राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज मला ॲडमिशन घेतलेलं आहे ते मला फायनल करायचं आहे, तर तुम्ही इथून पुढे चॉईस फिलिंग करून देऊ नका, तुम्हाला 100% तुम्ही ते कॉलेज तुमचं फायनल झालं. आता दुसरा मुद्दा कोणता राहिला बघा, ज्या विद्यार्थ्यांना हे आत्ताच्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि कॉलेज मिळाल्यानंतर ते मला वाटतं की माझं बेटरमेंट नाही झालं, माझं पहिल्यापेक्षा आपल्याला चॉईस फिलिंग मी सांगतो की मला बेटर कॉलेज टाका, बेटर कॉलेज टाका, तर ते कॉलेज चांगलं नाही, माझं पहिलंच चांगलं होतं, मी पहिलंच राहू देतो कारण मी ते जाऊन ॲडमिशन घेतले. तसं चालत नाही, ते कॉलेज तुम्हाला दुसऱ्याला अलॉट झाले, त्यामुळे ते तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला दुसरं कंपल्सरी घ्यावं लागतंय. आणि जर समजा दुसरं नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि हे कॉलेज पण निघून जातं आणि पहिलं कॉलेज तर 100% तुमचं गेलेलं असतं, म्हणजे तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. परंतु तुम्हाला एक ऑप्शन अवेलेबल आहे की मॉपअप राऊंड किंवा ज्याला राऊंड 3 म्हणतात त्याच्यामध्ये 1000 रुपये भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. आता 5000चं रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये पण आहे, ज्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की मला 340 वगैरे आहेत आणि मेरिटमध्ये नंबर लागेल आणि आता IQमध्ये नंबर लावायचे, तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा जे 5000चं फीस भरण्याचा ऑप्शन अवेलेबल असतो ते मी तुम्हाला सांगतो. आता चॉईस फिलिंग करत असताना हा सगळ्याचा विचार आपण केल्यानंतर आपल्याला तिसऱ्या राऊंड म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये ज्यांना मिळालेले कॉलेज आहे ते कॉलेज खूप समाधानकारक, पण मला असं दिसतंय आजपर्यंत की सर्वात ह्यावर्षी मेरिट हाय लागल्यामुळे आपल्याला जे मार्क्स आहेत ते थोडे जास्त वाटत आहेत. म्हणजे आपण अभ्यास कट ऑफचा करायला गेलं की माझे मार्क्स जास्त आहेत असं वाटतंय, परंतु प्रत्यक्षात मात्र मिळताना कॉलेज थोडंसं लोअर लेवलनं, खूपच लोअर लेवलनं मिळालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला 100% असं वाटत राहतं की मला आणखी बेटरमेंट मिळेल, हे खरं साहजिक आहे. त्यामुळे तुम्ही बेटरमेंटचा ऑप्शन घेऊ शकता. त्यावेळेस मात्र त्या फीजचा वगैरे तुम्ही तुमच्या कॅटेगरीचा विचार करायला हरकत नाही. परंतु जर समजा तुम्ही सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज मात्र घेणं कंपल्सरी आहे, हे सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. आता मला पहिल्यांदाच या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, तर हे मला कॉलेज नाही घेतलं तरी चालेल, कारण हे माझ्यासाठी पहिलाच राऊंड आहे असं नाही. हे तुमच्यासाठी पहिला राऊंड जरी असला तर दुसऱ्या राऊंडचे <clears throat> नियम लागू होतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की पहिल्या राऊंडमध्ये मिळालेले कॉलेजचे ऑप्शन फॉर्म प्रत्येकानं भरावंच का? मला पहिलं मिळालेलं कॉलेज चांगलं आहे, काय अडचण नाही आणि मला तिथंच राहायचं आहे, तर काय करावं? काही कंपल्सरी नाही, तुम्ही टाका, नाही भरलं तर तुमचे 0 चॉईसेस होतात, म्हणजे तुमचा विचार होत नाही. पहिल्या राऊंडमध्ये मी दिलेलं कॉलेजेसची लिस्ट आहे तीच लिस्ट तुम्हाला आता कन्सिडर केली जाईल का? नाही, तसे केलं नाही, ती डिलीट होणार आहे आणि आपल्याला नवीन ऑप्शन फॉर्म फिलिंग भरायचं आहे. आता ऑप्शन फॉर्म फिलिंग कधीपासून सुरू होईल? 27 तारखेपासून सांगितलं, पण कधी सुरू होणार आहे माहीत नाही. मी तुम्हाला ग्रुपवरती सगळी इन्फॉर्मेशन देतो. त्याचबरोबर ज्या <clears throat> विद्यार्थ्यांना प्रेफरन्सेस कसे द्यावे, आपण एक स्टँडर्ड लिस्ट वगैरे बनवून दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण एक स्टँडर्ड BDSची लिस्ट पण बनवून दिलेली आहे. आता काही विद्यार्थी काटावर आहेत आणि त्यांना वाटते की मला BMS घ्यायचं आहे, तर मला BDS घ्यायचंच नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी कशाला BDSचं कॉलेज द्यायचं बरं? नाही द्यायचं. ज्यांना BDS घ्यायचंच नाही त्यांनी BDSचं कॉलेज द्यायचंच नाही, तुम्ही BMSमध्ये ऑप्शन्स द्या. ज्या विद्यार्थ्यांना MBBSच घ्यायचं आहे आणि दुसरं काहीच घ्यायचं नाही त्यांनी फक्त तेवढेच ऑप्शन्स द्या.
आणि जर नाही मिळालं तर मात्र तुम्हाला रिपीटला जावं लागेल किंवा दुसरा मार्ग पत्करावा लागेल, हे पण लक्षात घ्यायचं आहे. आता पहिल्या राऊंडचा कट ऑफ थोडासा हायर साईडनं गेला होता, त्यामुळे त्याचा अभ्यास तुम्ही सर्वजण करून घ्या, काही काळजी करण्याची काम नाही. सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अनुषंगाने सांगायचे की विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन रिटेन्शन फॉर्म भरलेला नाही, परंतु त्यांना राऊंडमध्ये मिळालेले कॉलेज फायनल करायचं असेल तर त्यांनी काय करायचं, म्हणजे त्या पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेजच ते फायनल करायचं असेल तर तुम्ही तेच कॉलेज ठेवायचं असं असेल तर तुम्ही काही करायचं नाही. ह्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग नाही भरली की तुम्हाला आहे हे कॉलेज तुमचं फायनल होऊन जातं. बऱ्यापैकी हे राऊंड फायनल होणारा गोष्ट आहे. आजपर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशनच केलेलं नाही त्यांच्यासाठी काय असेल बाबा, तर थर्ड राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं किंवा सेकंड राऊंडमध्ये जे बाद झालेले विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा तिकडे फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकतो. दुसऱ्या राऊंडमध्ये भरलेल्या चॉईसमध्ये माझा कुठेही नंबर लागला नाही तर पहिल्या राऊंडमधले घेतलेलं कॉलेज आपोआप आपलं कॅन्सल, कुठेही नंबर लागला म्हणजे आता कुठेही नंबर लागला, आता जी चॉईस दिली त्यातला नंबर लागला तर पहिल्या राऊंडमधलं आपलं कॉलेज कॅन्सल झालेलं असतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तिकडे जाता येत नाही तुम्हाला. पहिल्या कॉलेजचं नाव जे आहे आणि जे मिळालेलं आहे मी जॉईन केलेलं आहे किंवा फ्री एक्झिटमध्ये मी सोडून दिले ते कॉलेज, जर मी सोडून दिलेलं कॉलेज पुन्हा चॉईसमध्ये देता येतं का, तर हो देता येतं. त्यांना माहीत नाही की तुम्ही सोडून दिले हे, तिथे काय रेकॉर्ड होत नाही. म्हणजे मी असं म्हणायचं की मला पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं होतं आणि मी ते फ्री एक्झिटमधून सोडून दिलेलं होतं, तर मला आत्ता ते चॉईसमध्ये देता येतं का, तर हो देता येतं, काही अडचण नाही. आता पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज मी जॉईन केलं आहे, पण आत्ता ते कॉलेज मी चॉईसमध्ये टाकावं का? आता त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. सर्वात खाली ते कॉलेज टाका. आता सर्वात खाली टाकणे किंवा न टाकणे याच्यावर ते आपण बघायला. आता आपलं कॉलेज तर आपल्याला मिळालेलंच आहे आणि ते जॉईन आहे. आता मी दिलेल्या चॉईसेसपैकी जर समजा कॉलेज असेल तरच ते कॉलेज तुम्हाला म्हणजे राहील, नाहीतर काही कारणच नाही. त्यामुळे सर्वात शेवटी ते कॉलेज टाकलं चॉईसेसमध्ये काही जणांचा मतप्रवाह येतो की सर्वात शेवटी आपलं गेलं जॉईन केलेलं कॉलेज आणि आपण टाकूया, ते टाकलं काय नाही टाकलं, समजा ते पण कॉलेजचं मेरिटवर गेलं तरीसुद्धा तुमच्या हातात कॉलेज आहेच ना, किंवा नाही टाकलं तरीसुद्धा या चॉईसमधलं नाही मिळालं तर तुमचं आहे फायनल होते. त्यामुळे सर्वात शेवटी ऑप्शन्समध्ये आपल्याला मिळालेलं कॉलेज टाकणे किंवा न टाकणे हे दोन्ही सारख्याच गोष्टी आहेत. MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडसाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करावीच लागेल. पहिल्या राऊंडमधली चॉईस फिलिंग भरलेली डिलीट होते, आता आपण मात्र नव्याने चॉईस फिलिंग करावी लागते. नको असलेले कॉलेजेस, मला नको आहे हे कॉलेज अशा प्रकारचं जर तुमचं म्हणणं असेल तर ते कॉलेज टाकू नका. आता बऱ्याच वेळा ऑप्शन्स देत असताना फी स्ट्रक्चरचा तुम्ही विचार करायचा आहे. म्हणजे खूप वेळा काय होतं की फी स्ट्रक्चर तुम्हाला भरणार आहे का आणि ते त्याचा विचार करा. परत ऐनवेळेस जर तुम्हाला ती फीस भरणं नाही झालं तर मात्र तुम्हाला अडचणी येऊ शकतात. आता ज्या विद्यार्थ्यांना स्ट्रे वेकन्सीमध्ये जायचं आहे, म्हणजे आपल्याला रिपीट करायचं आहे किंवा स्ट्रे वेकन्सीमध्ये जायचं आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये न जाता तिसऱ्या राऊंडमध्ये जायचं आहे. मग तिसऱ्या राऊंडमध्ये, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये ट्राय करून स्ट्रे वेकन्सीमध्ये आपल्याला कमी मेरिट येते तर आपल्याला तिथे जाता येऊ शकतं आहे, असा विचार असणारे काही विद्यार्थी असतात. तर त्यांनी काय करायचं आहे किंवा फक्त आता दुसऱ्या राऊंडमध्ये फक्त MBBSचेच कॉलेज टाका, तिसऱ्या राऊंडमध्ये पण फक्त MBBSचे कॉलेज टाका आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्ही एंट्री होते तुमची, कारण आत्तापर्यंत तुम्ही कुठंच जॉईन नाही आहे. मग स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र तुम्ही विचार करू शकता सगळे MBBSचे कॉलेज टाकून जर BDS घ्यायचं असेल तर BDSचे कॉलेज टाका, किंवा त्यानंतर सुरू होणारा स्ट्रे वेकन्सी राऊंड जो BMSचा आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही चॉईसेस टाकू शकतात, पण तुम्हाला त्यावेळेस थोडंसं हलकं कॉलेज मिळण्याची शक्यता असते. परंतु ज्या विद्यार्थ्यांना स्ट्रे वेकन्सीमध्ये सुद्धा मला संधी मिळावी असं वाटतंय त्या विद्यार्थ्यांनी आत्ताच्या दोन कॉलेज म्हणजे दोन राऊंडमध्ये म्हणजे राऊंड 2 आणि राऊंड 3मध्ये मात्र आपल्याला जे कॉलेजेस आपल्याला पाहिजेत तेवढेच टाका. जे ऑप्शन म्हणून दुसरा ठेवलेला आहे म्हणजे BMS असेल, BHMS असेल किंवा BDS असेल, ते ऑप्शन्स तुम्ही या दोन राऊंडमध्ये टाकलं नाही तरी चालतात, ज्यांना स्ट्रे वेकन्सीपर्यंत जायचं आहे. परंतु दुसऱ्या आणि पहिल्या राऊंडमध्ये जर कॉलेज अलॉट झालं किंवा जॉईन केलं तर तुम्ही मात्र स्ट्रे वेकन्सीला जाऊ शकत नाही. त्यामुळे स्ट्रे वेकन्सीमध्ये जाण्यासाठी आपल्याला आत्तापर्यंत कोणतंच नाही घेतलेलं असलं पाहिजे. आता मग स्ट्रे वेकन्सीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथं त्यावेळेस BDS जर घ्यायचं असेल तर खाली BDSचे कॉलेजेस जास्तीत जास्त टाकावं लागतं, कारण तोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला काहीच मिळालेलं नसतं तोपर्यंत तुम्ही म्हणाल की ह्याचा कट ऑफ वगैरे, त्या कट ऑफचा काही संबंध नाही. स्ट्रे वेकन्सीमध्ये मात्र जास्तीत जास्त कॉलेज तुम्हाला टाकावे लागतील, त्यावेळेस तुम्हाला हलकं BDSचं कॉलेज किंवा हलकं BMSचं कॉलेजसुद्धा मिळू शकते. परंतु स्ट्रे वेकन्सीमध्ये MBBSसाठीचा जो ट्राय करण्याचा जो तुमचा उद्देश आहे तो सफल होतो. उदाहरणार्थ हा कट ऑफ 595ला गेला तर 594ला विद्यार्थ्यांना वाटते की मला ह्याच्यात जायचं आहे, त्यानंतरच आपण जाऊया. तर तुम्हाला स्ट्रे वेकन्सीपर्यंत ह्या दोन राऊंडमध्ये काही दुसरे चॉईस देऊ नका असं माझं स्वतःचं त्यामध्ये म्हणणं आहे. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना BMS हातात ठेवायचे, आता ॲडमिशन घेतलं एक पोद्दार कॉलेजला वगैरे आणि MBBS BDSसाठीचा आपल्याला सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकता तुम्ही, थर्ड राऊंडमध्ये पण चॉईस फिलिंग करू शकता, पण स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाऊ शकत नाही, कारण का ते नियमच आहे. त्याच्या पुढे मात्र तुम्हाला हे सोडता येत नाही, सोडण्यासाठीचे मर्यादा आहेत. एकंदरीत एखादं कॉलेज मिळालेलं असेल किंवा न मिळालेलं असेल त्याच्यानंतर पुढच्या राऊंडमध्ये जाण्यासाठी खूप सोयीचे नियम बनवले गेलेले आहेत, तुमच्या सोयीसाठी बनवलेले आहेत. त्यामुळं कदाचित हे जाचक जरी वाटले तरी काही काळजी करू नका, ते तुमच्या सोयीसाठीच बनवलेले आहेत. त्यामुळं चॉईस फिलिंग करताना सर्वात मोरल ऑफ the story असं आहे की आज आणि उद्या आणि परवा 3 दिवसात वेळेत कधी पण सुरू होते, तुम्ही वेळेत चॉईस फिलिंग करून घ्या. जास्तीत ज्यांना मिळालं नाही त्यांनी जास्तीत जास्त कॉलेजेस टाका, ज्यांना मिळालेलं आहे त्यांनी कमी कॉलेजेस टाका, जिथे मी जाईनच असे कॉलेजेस टाका. आता बऱ्याच वेळा पहिल्या राऊंडला मला काही मिळालं नाही, दुसऱ्या राऊंडला म्हणजे मला 300च मार्क आहे, त्याला BDS बी मिळालं नाही, तर मी काय करू, तुम्ही सगळे कॉलेज टाका. आपल्या खूप वेळा असे प्रश्न येतात की 270 मार्क आहे, मला BDS घ्यायचं आहे, मी किती कॉलेज टाकू? सगळेच टाका, MBBS बी सगळे टाका, BDS बी सगळे टाका.
ज्यांना मिळालं नाही त्यांनी जास्तीत जास्त कॉलेजेस टाका. ज्यांना मिळालेलं आहे त्यांना मी ज्या ठिकाणी जाईल तेच कॉलेज टाका. आता समजा आपल्याला हे सगळ्यामधून असं असतं, काही असे पण विद्यार्थी असतात की मला एवढ्याच कॉलेजमध्ये मिळालं तरच मी जाईन, नाही तर मी आपलं दुसरा मार्ग म्हणजे मी जाऊन BSc करेल वगैरे. तशा विद्यार्थ्यांना चालू शकतं. तुम्ही BSc करा किंवा BCom करा, काही पण करा, परंतु तुम्ही कमी कॉलेज टाकले तरी चालते. पण ज्यांना ॲडमिशनच घ्यायचं त्यांनी जास्तीत जास्त कॉलेजेस टाका असं माझं म्हणणं आहे. ज्यांना MBBS मिळतच नाही, हे बघा 500 ओपन वगैरे 580च्या खालच्या विद्यार्थ्यांनी, किंवा आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की 595 किंवा 590पर्यंत मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना, किंवा आपला जो कटऑफ आहे त्याच्यापेक्षा 10 मार्क्स कमी आहेत आपल्याला पहिल्या राऊंडपेक्षा, त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांना मात्र दुसरे ऑप्शन शोधून ठेवायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा मार्गदर्शक व्हिडिओ आणण्याचा जो प्रयत्न केला आहे, अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी सुद्धा आपण एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगण्याचे प्रयत्न केले, चॉईस फिलिंग कशा स्वरूपाची करावी या संदर्भातला डिटेल हा व्हिडिओ तुमच्यासाठी समर्पित करतोय. सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या भावी आयुष्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करूया की यांना लाख लाख शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर आपल्या सर्वांना प्रत्येक टप्प्यावरती मार्गदर्शनाची ही जी काही सिरीज आहे ती सिरीज आपल्याला उपयोगाला वाटते असं वाटत असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपला हा चॅनल आहे तो सबस्क्राईब करून ठेवा. 100% सर्वांचे उत्तर आपल्याला देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करू. सीट मॅट्रिक्सचा व्हिडिओ तुम्हाला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बनवूयात. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.